नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवी विषय मराठी संकलित मूल्यमापन सत्र 2 म्हणजेच द्वितीय सत्र परीक्षा 2025 प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 50 गुणांसाठी आहे. त्यामध्ये लेखी परीक्षेसाठी 40 गुण व तोंडी परीक्षेसाठी 10 गुण आहेत. प्रश्न क्रमांक पहिला अ, एका वाक्यात उत्तरे लिहा. गुण 5. संगीताला उत्तेजन देण्यासाठी राजाने कोणती आज्ञा केली? उत्तर, संगीताला उत्तेजन देण्यासाठी राजाने दौंडी पिटवा ही आज्ञा केली. 2. तुकडोजी महाराजांनी कोणता ग्रंथ लिहिला? तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता ग्रंथ लिहिला. 3. आदिवासींच्या होळीला किती वर्षाचा इतिहास आहे? उत्तर, आदिवासींच्या होळीला 800 वर्षाचा इतिहास आहे. 4. पाण्याच्या प्रश्नाप्रसंगी महाराजांनी कोणता आदेश दिला? विहिरीतून गाळ काढा, विहिरी खोदा, दरबारातून लागेल तेवढा खर्च करा. 5. झोपडीत नेहमी कुबट वास का यायचा? उत्तर, जमीन सतत ओलसर असल्यामुळे झोपडीत नेहमी कुबट वास यायचा. पुढील प्रश्न ब, पुढील प्रश्नाचे उत्तरे लिहा. गुण 5. 1. मुले क्रीडांगणावर खेळतात. वाक्यातील क्रियापद ओळखा. खेळतात. 2. राधाने टाळ्या वाजवणे या क्रियापद रूपाचा योग्य वापर करा. वाजवल्या. 3. वर्तमानकाळी क्रियापदाचे उदाहरण द्या. मी उठत आहे. आज टिंबटिंब खूप मजा केली. आम्ही हा शब्द योग्य आहे. आज आम्ही खूप मजा केली. 5. अकबर नावाचा एक बादशाह होता. भूतकाळी रूप होता. ब. कवितेच्या ओळी पूर्ण करा. गुण 6. 1. शेत पिवये धम्मक आली कापणी कापणी, आता धरा रे हिम्मत इथे ठेवा पाजुवनी. 2. ओढाळ वासरू रानी आले फिरू, कळपाचा घेरू सोडून या. 3. रंगीत तारे असतात का? दिवसा तारे दिसतात का? जीवसृष्टी आणखीन कोठे असेल का? माणसासारखे माणूस होईल का? प्रश्न क्रमांक 2, त्यातील अ, पुढील शब्दसमूहाचा वाक्यात उपयोग करा. एकूण गुण 8 आहेत. 1. तहानभूक हरपणे. मी खेळताना माझी तहानभूक हरवून गेलो. 2. तोंडात बोट घालणे. लहान विद्यार्थ्याचे भाषण ऐकून सर्वांनी तोंडात बोट घातले. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे. जर तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व प्रश्नपत्रिका उत्तरासहित उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करा, जेणेकरून तुम्हाला सर्व पेपर सोपे जातील. आता तिसरा वाक्यात उपयोग पहा काय आहे ते.
वाहवा मिळवणे. वाक्य पहा. वार्षिक परीक्षेत प्रथम क्रमांक आल्यामुळे मला वाहवा मिळाली. 4. हेवा करणे. सर्वांना हेवा वाटावा अशी प्रगती राहुलने केली. ब. थोडक्यात उत्तरे लिहा. गुण 8. अति तिथं माती या विषयावर तुमच्या मनाने एक उदाहरण लिहा. एका कामगाराने तंबाखूचे अतिव्यसन केल्यामुळे त्याला कर्करोग म्हणजेच कॅन्सर झाला. या उदाहरणावरून आपल्याला समजते की अति झाले की माती होती. 2. शाहू महाराज यांनी बैठकीत व्यापाऱ्यांना काय सुचवले? या प्रश्नाचं उत्तर पहा. जसे तुम्ही तशीच शेतकरी आणि गोरगरीब मजूर ही माझीच प्रजा आहे. तुम्ही धान्याच्या किमती कमी केल्या तर दोन वेळेला चार घास त्यांच्या पोटात जातील. तुम्ही धान्याची विक्री खरेदीच्या किमतीला करा. हे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे. शाहू महाराज यांनी बैठकीत व्यापाऱ्यांना काय सुचवले? त्यानंतर आपण तिसरा प्रश्न पाहू. याचं उत्तर व्यवस्थित लिहून घ्या. आता यातील तिसरा प्रश्न पहा. जीवनगारांच्या मामाला लेखिकेने कसबी माणूस का म्हटले आहे? उत्तर, लेखिकेचा मामा पाळण्यावरच्या खेळण्यांसाठी राघू महिना तर अशा तयार करायचा की खऱ्या खोट्यातली फसगत व्हावी. खेळण्यावर चमचमणाऱ्या चंद्र चांदण्यांची शोभा तर अशी भुलवणारी की काय सांगावं. म्हणून जिनगारांच्या मामाला लेखिकेने कसबी माणूस म्हटले आहे. 4. चंद्रपूर जिल्ह्यातील लोक तुकडोजी महाराजांना देवबाबा का म्हणत? या प्रश्नाचं उत्तर पहा. कारण हिंदी, उर्दू व मराठीतील स्वतःचीच कवने ते खंजिरीच्या तालावर बेभान होऊन गात असत. ऐकणारे तल्लीन होऊन तासनतास डोलत. आगळ्या गुणसंपदेमुळे लोक त्यांना देवबाबा म्हणू लागले. सर्व प्रश्नांची उत्तरे व्यवस्थित वाचन करा. आता पुढील प्रश्न आपण पाहूया. ब. विरुद्धार्थी शब्द लिहा. एकूण गुण 4 आहेत. उद्योगी विरुद्धार्थी शब्द आळशी, तोटा नफा, भरभर सावकाश, दुष्काळ सुकाळ. पुढील प्रश्न क. खालील शब्दांना पर्यायी मराठी शब्द लिहा. गुण 4 म्हणजेच समानार्थी शब्द लिहायचा आहे. समर्थन, पाठिंबा, प्रजा, जनता, धनी, दौलतमंद किंवा समृद्ध, बेधुंदपणे, भान हरपून. तोंडी परीक्षेसाठी खालीलप्रमाणे शिक्षक प्रश्न विचारू शकतात. प्रश्न 1, तुमच्या आवडत्या पाठातून तुम्हाला काय शिकायला भेटले? किंवा प्रश्न 2, कोणतीही तुमच्या आवडीची कविता म्हणा. असे तोंडी परीक्षेसाठी शिक्षक प्रश्न विचारू शकतात. अशा प्रकारे आपण लेखी प्लस तोंडी प्रश्नपत्रिका संपूर्ण पाहिली आहे. धन्यवाद. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा.